नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस, सकाळची वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज दोन्ही शेड फुल झालेले आणि ग्राउंडवरती तीन लाईन आहे ट्रॅक्टरच्या लागलेले आहे. म्हणजे जवळपास ग्राउंडवरती सव्वाशे ते दीडशे आणि ते चारशे साडेचारशे अशी एकूण आवक सहाशे पर्यंतची आहे मित्रांनो आजची सकाळच्या मार्केटला. बघूया आजचे कसे बाजारभाव असतात. प्रतवारीनुसार एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण आपण हायेस्ट लोवेस्ट जे काही बाजारभाव निघतील ते व्हिडिओमध्ये दाखवू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा हो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आपले शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण प्रतवारीनुसार डिटेल बाजारभाव सांगितलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. आज पण बाजारभावामध्ये मोठी घसरण झालेली आहे. दिवसेंदिवस कांद्याचे रेट हे कमी होत चाललेले आहे, कारण अकराशे आणि बाराशे रुपये चांगला कांदा जाऊ राहिला मित्रांनो. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा व आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बाजारभावामध्ये मंदीच दिसून आलेली आहे आपल्याला मागच्या हप्त्या थोड्याशा आता आपण हे बाजारभाव जाणून घेणार आहे आता. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पिकअपची लाईन आहे पहिलीच. काय भाव गेले भाऊ हे? अकराशे साठ, अकराशे साठ गेलेले. कांदा बघू शकता, मीडियम साईज कांदा आहे, अकराशे साठ. पावती पण आहे. One thousand one hundred sixty rupees. कुठला माल आहे आपला? पंचकेश्वर. बरं, कोणतं बियाणं होतं हे? बरं, अकराशे साठ रुपये, one thousand one hundred sixty rupees. बघू पुढं किती गेले बाबा हे? चौदाशे पंचवीस. सुपर क्वालिटी साईज बघू शकता, साईज साठ पासष्ट एम एम ची साईज आहे. ड्राय ड्राय माल आहे. चौदाशे किती? पंचवीस. One thousand four hundred twenty five rupees. मालसाण्याचा माल आहे. बियाणं माहिती का बाबा? गजानन. ओके, गजानन बियाण्याचा कांदा आहे. किती गेले हो? अकराशे पंचवीस. कुठला माल आपला? नाशिक. अकराशे पंचवीस गेलेला आहे माल. One thousand one hundred twenty five rupees. थोडासा डॅमेज आहे, गोजळी लागलेला आहे. गोल्टी किती गेली हो गोल्टी? पाचशे नव्वद. बर, पाचशे नव्वद रुपये गेलेली गोल्टी. बघू पुढं काय भाव गेले कांदे?
अकरा बावन्न.
अकराशे बावन्न. मीडियम साईज. कुठला माल आहे आपला? साकोरा. अकराशे बावन्न रुपये. काय भाव गेले बे? सहाशे. बरं, हा दे सहाशे रुपये. डॅमेज झालेला आहे माल, सहाशे रुपये गेलेला आहे. काय भाव गेले दादा हे? तेराशे. कुठला माल हो? तेराशे रुपये. One thousand three hundred rupees.
ड्राय माल आहे, बुरकट आहे थोडा. काय भाव गेले हो?
बाराशे.
बाराशे, बाराशे तीन, one thousand two hundred three rupees. सारोळ्याचा माल आहे. बियाणं माहिती आहे का काका? घरगुतीच बियाणं आहे. बाराशे तीन रुपये. किती भाऊ हे?
बाराशे एकावन्न.
बाराशे एक्कावन्न. चितेगावचा का? बरं, बाराशे एक्कावन्न. पावती बघू शकता. बाराशे एक्कावन्न, one thousand two hundred fifty one rupees. बियाणं माहिती होतं काका? बियाणं घरगुती होतं.
बियाणे घरगुतीच आहे.
बरं, किती माल आहे अजून घरी शिल्लक?
चार पाच गाड्या आहेत. चार
चार पाच गाड्या. बर, काय भाव गेली खाद गोल्टी?
सात पाचशे एकावन्न.
ही
गोल्टी पाचशे बावन्न.
पाचशे किती? पाचशे पंचवीस.
पाचशे पंचवीस.
गोल्टी पाचशे पंचवीस आणि खाद पाचशे एक्कावन्न का? बर, सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. कलर बघू शकता, साईज बघू शकता. काय भाव गेले दादा हे? तेराशे वीस. बरं, one thousand three hundred twenty rupees, तेराशे वीस रुपये. कुठला माल आहे आपला? नांदूर खुर्द. बियाणं कोणतं होतं?
ये
<laughs> तेराशे वीस. बर, काय भाव गेले दादा हे? का शेतकरी नाही मित्रांनो इकडं. हा बघू काय भाव गेले.
बाराशे चाळीस.
बाराशे चाळीस, one thousand two hundred forty rupees. कुठला माल आपला?
सावरगाव.
सावरगाव. बाराशे चाळीस. मीडियम साईज कांदा आहे. बियाणं माहिती होतं का? कोणतं आहे?
नाही, घरगुती.
बरं, बाराशे चाळीस. किती गेले आपले? हो, किती गेले?
एक हजार.
एक हजार एक्कावन्न. मीडियम आहे, डॅमेज आला कसा. एक हजार एक्कावन्न. बघू पुढं किती गेले भाऊ गोल्टी? सातशे. सुपर गोल्टी आहे, सातशे रुपये गेलेले. कुठली गोल्टी? चांदोरी. बर, किती गोल्टी? पाचशे बावन्न. बर, सुपर क्वालिटीचा कांदा आहे. साईज कलर बघू शकता. साईज सात पासष्ट एम एम साईज आहे. काय भाव गेले बाबा हे? सोळाशे. कुठला माल आपला?
केलदरी.
खेलदरी. बियाणं कोणतं होतं हो हे?
बेला.
बेला. बरं, बेला बियाण्याचा कांदा आहे मित्रांनो. सोळाशे रुपये रेट भेटलेला आज. सुपर क्वालिटीचा माल आहे. साईज कलर एकच नंबर आहे.
मग मी लेट झालो.
किती माल आहे घरी?
घरी आहे अजून दोन तीन ट्रॅक्टर.
दोन तीन ट्रॅक्टर. बर, काय भाव गेले हो? चौदा. कुठला माल आपला? उगाव. चौदा रुपये. दुगाव का? दुगाव. बरं, नाशिक. चौदाशे रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे. बियाणं कोणतं होतं? येलोरा. येलोरा बियाण्यास कांदा आहे. चौदाशे रुपये रेट भेटलेला आहे. बघू पुढं. गेले होय तेराशे ऐंशी. कुठला माल आपला? सुक्यानं दया नदीकर.
दे कर पण दे.
बर, तेराशे ऐंशी, one thousand three hundred eighty rupees. Super quality. कोणता कोणतं बियाणं होतं हे बियाणं?
मनगंगा.
मळगंगा, मनगंगा. बर, मनगंगा बियाण्याचा कांदा आहे. तेराशे ऐंशी रुपये रेट भेटलेला आहे. बघू पुढं आपण.
किती गेली हो गोल्टी? आठशे रुपये. सुपर क्वालिटीची गोल्टी आठशे रुपये गेलेली. हो गेली गोल्टी?
साडेसातशे.
साडेसातशे. कुठली गोल्टी?
पुरी.
पुरी. बर, साडेसातशे रुपये.
कुठले बा?
किती गेले दादा हे कांदे?
तेराशे एक्कावन्न.
तेराशे एक्कावन्न. सुपर क्वालिटीचा कांदा आहे, साईज बघू शकता. कुठला माल आहे आपला?
वडण्या बाहेर.
वडनेर बैल. तेराशे एक्कावन्न. खाद आहे. काय भाव गेली काका ही खाद?
ती पाचशे सत्तर.
पाचशे सत्तर. बर, पाचशे सत्तर रुपये.
काय, सगळा कांदा खराब झाला.
खराब झाला का?
चाळीतून काढला ना आपण, मग ते काय पंचवीस टक्के खराबच.
हा हा पंचवीस एक टक्के खराब आहे का चाळीतला?
त्याच्यामध्ये असा भाव
त्यात भाव असा. कुठला आहे- कुठले आपण?
भाव कमी. शिरसगाव, शिरसगाव.
शिरसगाव का? किती कांदा आहे?
तरी अजून तीन चार ट्रॅक्टर आहे.
तीन चार ट्रॅक्टर. पूर्ण असंच झालेला आहे का?
पूर्ण नाही माहिती, त्याच्या पंचवीस टक्के.
याच्यात पंचवीस टक्के.
त्या त्या मानाने बाजार नाहीच आहे ना.
नाही नाही, बाजार तर कमीच आहे.
हा,
चांगल्या मालाला अकराशे बाराशे रुपये जात आहे. ही पाचशे सत्तर रुपये खाद परवडतच नाही, आणायला मागे.
हे चालू वर्ष काही परवडतच नाही असं आणायला मग.
बरोबर. शिरसगाव. बघू पुढं. हो गेले का काही?
तेरा ब्याण्णव.
तेराशे ब्याण्णव. सुपर क्वालिटी आहे. तेराशे ब्याण्णव. कुठला माल आपला? बोपेगाव. तेराशे ब्याण्णव. कोणतं बियाणं होतं? क्वालिटीच्या मानानं भाव कमीच आहे. बियाणं कोणतं होतं?
फुरसुंगीच असेल पुणे.
बरं, तेराशे ब्याण्णव. ओके. गेली गोल्टी? सातशे रुपये. बर. हो गेले दादा हे?
तेरा एक्कावन्न.
तेराशे एक्कावन्न. कुठला माल हो?
तांदूळ कुर्ता.
नांदूर खुर्द. तेराशे एक्कावन्न. क्वालिटी चांगली. तेराशे एक्कावन्न रुपये रेट भेटलेला आहे. बघू पुढं. हे
बाराशे.
बाराशे ऐंशी. बर, फक्त बाराशे.
फक्त बाराशे.
बाराशे रुपये गेलेले मित्रांनो. मीडियम साईज आहे. बघू पुढं. सुपर क्वालिटी माल आहे, ड्राय एकदम. काय भाव गेले दादा हे?
चौदाशे.
चौदाशे. कुठला माल आपला?
दरसवाडी.
दरसवाडी. कोणतं बियाणं होतं हे? गजानन. बरं, किती माल आहे अजून घरी? चार पाच सहा ट्रॅक्टर. बर, पाचशे रुपये गेलेले मित्रांनो. One thousand four hundred rupees. बघू पुढं आपण. किती गेले दादा आपले?
अकराशे.
अकराशे. ओके, अकराशे रुपये. कुठला माल आहे? कुठला आहे माल?
वाटाळला.
वाडाळी नजीक. बरं, अकराशे रुपये. सुपर क्वालिटी, मीडियम साईज आहे. काय भाव गेले काका हे? तेराशे पंच्याहत्तर. बर, one thousand three hundred seventy five rupees. किती गेले काका? किती? बाराशे नव्वद. बर, one thousand two hundred ninety rupees. Medium size, बाराशे नव्वद. पावती बघू शकता. सुपर क्वालिटी, ड्राय कलर बघू शकता, साईज बघू शकता. काय भाव गेले काका हे?
चौदाशे.
चौदाशे. कुठला माल आपला?
कोणी.
वन. चौदाशे रुपये. One thousand four hundred rupees. चौदाशे रुपये गेलेले. बियाणं कोणतं होतं? बर, चौदाशे रुपये. किती गेले हो?
चौदाशे. कुठला माल आपला?
हो नाही.
वन आहे. चौदाशे रुपये. बघू पुढं.
पिवळे वेती नाही, काहीच नाही काय.
काय भाव गेले? तुमचा का माल? किती गेले? बाराशे एक्कावन्न. बरं, one thousand two hundred fifty one rupees. काय भाव गेले दादा हे? तेराशे. कुठला माल हो? शिरसाने. ओके, तेराशे रुपये गेलेला आहे. One thousand three hundred rupees. बघू पुढं. सुपर क्वालिटीचा कांदा आहे मित्रांनो. साईज कलर बघू शकता. पंचावन्न साठ एम एम पर्यंत साईज आहे. कलर पण चांगला आहे. काय भाव गेले काका हे?
चौदाशे पंचवीस.
चौदाशे पंच्याऐंशी. कुठला माल आपला? लोणवाडी. कोणतं बियाणं आहे? प्रसाद. प्रसाद बियाण्याचा कांदा आहे. चौदाशे पंच्याऐंशी रुपये रेट भेटलेला आहे. क्वालिटीनुसार रेट भेटलेला आहे. काय वाटतं तुम्हाला? कमी गेला ना? बरं, चौदाशे पंच्याऐंशी. क्वालिटी भरपूर सुपर आहे एकदम. पंचावन्न साठ एम एम पर्यंतची साईज आहे मित्रांनो. किपिंग क्वालिटी पण चांगली चांगली आहे आणि ड्राय माल आहे सगळ्यात महत्वाचं. वजन आहे मालाला आणि चौदाशे पंच्याऐंशी रुपये फक्त रेट भेटलेला आहे. बघू पुढं. गेले दादा हे? चौदाशे बत्तीस. One thousand four hundred thirty two rupees. कुठला माल आपला?
कनकापूर कनकापूर
कनकापूर. बरं, चौदाशे बत्तीस. बघू पुढं. ड्राय माल आहे मित्रांनो. काय भाव गेले काका हे?
तेरा पंचवीस.
तेरा पंचवीस. कुठला माल आपला?
मोवाडी.
मोहाडी. बर, तेराशे पंचवीस रुपये. किती गेले दादा आपले?
चौदा पंचवीस.
चौदाशे पंचवीस. One thousand four hundred twenty five rupees. Quality बघू शकता. पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. कुठला आहे माल आपला?
वाटाळी नजीक.
वडाळी नजीक. बियाणं माहिती का?
नाही.
बर, चौदाशे पंचवीस. गेले होय.
तेराशे अकरा.
तेराशे अकरा. कुठला माल आपला? वडनेर. तेराशे अकरा. One thousand three hundred eleven rupees. Super quality आहे. तेराशे अकरा रेट भेटलेला आहे. काय भाव गेले दादा हे? तेराशे अकरा. हा पण तेराशे अकरा गेलेला आहे. कुठला माल आपला?
वाटणार बाहेर.
वडनेरचाच. तेराशे अकरा. One thousand three hundred eleven rupees. गेले का काही? बाराशे सव्वीस. कुठला माल आपला? शिरसगाव. बरं, बाराशे सव्वीस रुपये गेलेले. शेतकरी नाही गेला? शेतकरी नाही मित्रांनो. आले. काय भाव गेले हो?
तेरा दोन.
तेराशे बावन्न. कुठला माल आपला? निफाड. बरं, तेराशे बावन्न रुपये. बियाणं कोणतं होतं दादा? काय भाव गेले हो? किती? तेराशे एक्कावन्न. कुठला माल आपला? कुठला? तांदळात. तेराशे एक्कावन्न. कोणतं बियाणं होतं? आंबार. बरं, तेराशे एक्कावन्न. बघू पुढं.
चौदाशे अडतीस, one thousand four hundred thirty eight rupees, super quality. कुठला माल आहे? कुठला आहे माल? कानळद. चौदा अडतीस, सुपर क्वालिटीची गोल्टी. काय भाव गेली गोल्टी का हो? आठशे नव्वद. बर, आठशे नव्वद रुपये गेले का काय? साडे तेरा, तेराशे पन्नास रुपये, one thousand three hundred fifty rupees, तेराशे पन्नास. काय परवडतं का नाही एवढ्या भावात? कुठले? वाटाण्याचे. किती माल आहे घरी? पंधरा ट्रॅक्टर. सुरुवातीपासून हाच रेट भेटलाय का? पहिल्या पहिलीच गाडी आहे का? पहिलीच गाडी. चाळीत आहे कांदा? काही खराब झालेला आहे की नाही? खराब होण्याचं प्रमाण नाही ना? बरं, तेराशे पन्नास रुपये गेलेले. बघू पुढं. रेट कमी झालेले मित्रांनो, कालपासून भरपूर रेट डाऊन झालेले, जवळपास दोनशे तीनशे ना. जो चौदाशेचा माल आहे तो आज अकराशे जातोय. काय भाव गेले का? काही किती गेले? बरं, तेराशे रुपये गेले दादा हे. अकराशे ऐंशी, one thousand one hundred eighty rupees.